प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांना देण्यात आली वीज मागण्यांचे निवेदन. धुळे जिल्ह्यातील शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांचे निवेदन जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांच्याकडे विविध विषयांवर चर्चा केली. सोबत माजी जिल्हा परिषद कृषी सभापती रामकृष्ण खलाणे, सदस्य आशुतोष पाटील हे उपस्थित होते. या जिल्ह्यातील प्राथमिक शाळेची वेळ सकाळच्या सत्रात दर शनिवारी 7:30 ते 11:30 पूर्वीप्रमाणे करण्यात यावी. जुनी पेन्शन योजना लागू करणे, प्राथमिक शिक्षकांची BLO कामातून कायमस्वरूपी मुक्तता करण्यात यावी. प्राथमिक शिक्षकांच्या विनंतीने व आदिवासी भागातील पेसा क्षेत्रातील प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या करण्यात याव्यात. प्राथमिक शाळेचे वीज बिल दरमहा शासनाच्या किंवा ग्रामपंचायतीच्या निधीतून भरणा करण्याबाबत प्राथमिक शिक्षकांना शाळाबाह्य व शैक्षणिक कामातून कायमस्वरूपी मुक्तता मिळावी. अन्यायकारक कंत्राटी शिक्षक भरती शासन निर्णय रद्द करण्यात यावा, अशी मागणी प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने करण्यात आली. यावेळी संघाचे राज्य उपाध्यक्ष संजय पोद्दार, अध्यक्ष गमन पाटील, जिल्हा सरचिटणीस शरद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र भदाणे, धुळे तालुका अध्यक्ष मिलिंद चौधरी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राकेश पाटील आदी उपस्थित होते.
जिल्हा परिषदेमध्ये माननीय शिक्षण सभापती यांच्या दालनामध्ये पंकजदादा कदम यांच्या आणि माजी सभापती बापूसाहेब खलाणे यांच्या समवेत शिंदखेड्याचे लोकप्रिय आमदार, त्याचप्रमाणे माजी मंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांना धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या शनिवार आणि सकाळच्या सत्रात भरण्याच्या वेळेच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे सभापती यांनी शिक्षण समितीमध्ये ठराव करून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना आणि धुळे जिल्हा परिषदेमध्ये सकाळच्या सत्रात भरणारी आणि शनिवारच्या दिवशी शाळेची वेळ पूर्ववत म्हणजे 7:30 ते 11:30 किंवा 12पर्यंत करण्यात यावी. या संदर्भामध्ये धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने मी संजय पोद्दार, आमचे जिल्हा सरचिटणीस शरद पाटील, धुळे तालुका अध्यक्ष मिलिंद चौधरी यांनी भेट घेऊन दालनामध्ये चर्चा केली आणि त्या संदर्भात महाशय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना ची वेळ पूर्ववत करण्यासंदर्भात त्यांनी ठोस आश्वासन दिले.